अभिनेता माघारी जिरवळ म्हणतायत, 2100 रुपये देऊ लाडकी बहीण योजनेसंदर्भात 2100 रुपये देऊ असं आम्ही कुठेही म्हटलं नव्हतं. लाडक्या बहिणी 1500 रुपयामध्ये पण खुश आहेत.
मी काय त्यांचं हे स्टेटमेंट ऐकलेलं नाही, पण जर त्यांचा नंबर आहे माझ्याकडे, आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलं त्याच्यामुळे त्यांचा मोबाईल आहे माझ्याकडे. ते जर कदाचित विसरले असतील तर ज्या सरकारमध्ये ते आहेत त्या सरकारचा मोठा भाऊ भारतीय जनता पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्षाचं जे इलेक्शन मॅनिफेस्टो होता तुम्ही स्वतः वाचलेला आहे.
विशेषतः राष्ट्रवादी झाला.
तो त्यांनी 2100 लिहिलं होतं का नाही मला माहिती नाही, पण भारतीय जनता पक्षाचा मी वाचलेलाही आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट ह्याच कानाने मी तुमच्या चॅनलवर ऐकलेलं आहे. त्याच्यामुळे तुमच्या चॅनलची ती क्लिप आणि भारतीय जनता पक्षाचा तो मॅनिफेस्टो हा मी जरूर त्यांना पाठवीन, कारण का महिला भगिनींना ते 2100 रुपये हे त्यांचा जो मोठा भाऊ आहे त्या मोठ्या भावाच्या भारतीय जनता पक्षाच्या मॅनिफेस्टोमध्ये ते आहे. कदाचित त्यांना वाचण्यात राहून गेलं असेल. मी आजच thank you तुम्ही सांगितल्याबद्दल, मी त्यांना लगेच व्हॉट्सॲप करेन आज.